पुन्हा आता या 2024च्या निवडणुकीत कोण उमेदवार जिंकून यावा, काय वाटतं?
अतुल शेठ बेनके.
पण आता त्यांनी तर पवार साहेबांची साथ सोडली, म्हणजे अजितदादांनी सोडली, त्याच्यामुळे ते अजितदादांसोबत गेले, त्याचा काय परिणाम?
आता अजितदादांनी लाईट बिलं पूर्ण माफ केली, आता बहिणींना 7,500 दिले, अजून काय द्यायला पाहिजे?
आमदारकीची निवडणूक आहे, कोणाला आमदार करावं वाटेल?
अहो, बेनकेच व्हायला पाहिजे.
पण साहेब कोणते?
अतुल शेठ.
अतुल शेठ. अतुल शेठच निवडून येतील, त्याचं कारण काय?
कारण कामं महत्वाची.
जनता काम पाहते, माणूस पाहतं, भावनिकच्या लाटेवरती स्वार न होता सर्व सामाजिकदृष्ट्या भान ठेवून मतदारांनी मतदान केलं. या मतदानामध्ये अतुलदादा बेनके यांची सरशी होणार आहे आणि तेच विजयी होतील.
अतुलदादा बेनके.
अतुल बेनकेच का?
कारण त्यांनी आमच्या गावासाठी, विठ्ठलवाडी गावासाठी जवळजवळ 44 लाखाची कामं दिलेली आहेत.
आता जे उमेदवार बाकीचे उभे आहेत त्यांचा विकासच दिसत नाही. अतुल शेठ बेनकेंचा विकास या गावात 80% विकास वैयक्तिक एकट्या आमदारांचा आहे.
येणेरेमध्ये किती प्रमाणामध्ये जे ग्रामस्थ आहे त्यांचा कल कोणत्या पक्षाच्या बाजूने दिसून येतो, महाविकास आघाडी की महायुती?
80% महायुती.
महायुती. त्याचं कारण?
कारण हे विकास आहे सगळा.
पण विरोधकांकडून असा आरोप होतो की 5 वर्ष जेवढी कामं होणं गरजेचं आहे तेवढी झाली नाही.
झाली ना तेवढी कामं, प्रत्येक गावाला न्याय द्या. 3,300 कोटी म्हणजे जोक नाही आहे. पहिल्यांदा आत्तापर्यंत कोणी एवढे 5 वर्षात फंड आला आणि एवढा फंड दिला आहे, अजून काय?
आता आपण येणेरे गावामध्ये आहोत. खरं तर जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत होणार आहे, कारण इथे उमेदवारांची संख्या ही जास्त आहे. आज आपण येणेरे गावात आहे, माझ्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. दादा, नाव काय?
नितीन वांडेकर.
काय विकास कामं झालेली आहेत आपल्या भागामध्ये, कोणते प्रश्न प्रलंबित आहेत?
अतुल शेठची कामं चांगली झालेली आहेत.
हां हां. पुन्हा आता या 2024च्या निवडणुकीत कोण उमेदवार जिंकून यावा, काय वाटतं?
अतुल शेठ बेनके.
तेच निवडून येण्याचं काय कारण?
कामं आहेत चांगली, दादांनी विकास केला आहे.
काय काय विकास कामं केली?
ही रोडची कामं, पाण्यावर नियंत्रण, शारी पाची धरणातलं नियंत्रण चांगलं आहे दादाचं.
पण आता त्यांनी तर पवार साहेबांची साथ सोडली, म्हणजे अजितदादांनी सोडली, त्याच्यामुळे ते अजितदादांसोबत गेले, त्याचा काय परिणाम?
आता अजितदादांनी लाईट बिलं पूर्ण माफ केली, आता बहिणींना 7,500 दिलेत, अजून काय द्यायला पाहिजे? हां,
पण आता याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये पवार साहेब सोबत असायचे, आता पवार साहेब सोबत नाही, तर मग याचा काय परिणाम होईल?
काय होणार नाही बोले, अजितदादावर प्रेम आहे, अतुल शेठवर प्रेम आहे.
पण कुठेतरी भावनिकतेची एक लाट दिसते पवार साहेबांच्या बाजूनं. मग जनता ही विकास करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे जाईल की भावनिक वातावरण म्हणून पवार साहेबांच्या पाठीमागे जाईल?
नाही, विकास काम महत्त्वाचे आहे जनतेची.
तुमच्या भागात काय काय कामं झाली?
रस्त्याची कामं आहेत, धरणाच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होतो, ते अतुलदादांनी हँडल केले आमदारकी असताना.
पण आता त्यांना थोपवण्यासाठी बाकीचे काही उमेदवार रणांगणामध्ये उतरलेले आहेत, मग याकडे कसं पाहता?
काय नाही, जनतेला विकास कामं महत्त्वाची, दुसरं काय.
एक सर्वसामान्य मतदार जिंकून येणाऱ्या उमेदवाराकडून, आमदाराकडून काय अपेक्षा करू शकतो?
जनतेच्या अपेक्षा काय आता, जनतेला विकास कामं पाहिजेत. अजून लाईट बिलं माफ केली जातात अजितदादांनी 5 वर्षाकरता, अजून काय पाहिजे त्याला? महिलांना बहीण योजनेचे पैसे जवळजवळ 5 हप्ते भेटलेत, इथून मागे भेटलेच नाहीत कधी.
जुन्नर तालुक्यामध्ये म्हणावा तसा विकास झाला नाही असं विरोधकांचा आरोप होतोय, तर याकडे कसं पाहता?
ते आरोप करणारच की.
तुमचं गाव?
येणे रे.
येणेरेमध्ये काय काय विकास कामं झालेत? आता आमदारकीची निवडणूक आहे, त्याच्यामुळे जे विद्यमान आमदार होते अतुल बेनके यांचाही प्रश्न उपस्थित करणं गरजेचं आहे. त्यांच्या माध्यमातून काही कामं झाली आहेत की नाही झाली?
संपूर्ण पाण्यात रस्ते वगैरे चालू आहेत, कामं झालेली आहे जवळजवळ 90%, 10% बाकी आहेत.
ग्रामस्थ आपण बातचीत करूयात. आमदारकीची निवडणूक आहे, कोण मैदान मारणार?
अतुल साहेब.
पण अतुल शेठ बेनकेच का? कारण त्यांच्या विरोधामध्ये चांगले तगडे उमेदवार आहेत, महाविकास आघाडीकडून जोरदार तयारी सुरू आहे, शरददादा, आशाताई, देवराम लांडे.
अतुलदादांची तसं पाहिलं तर कामं वगैरे चांगल्या पद्धतीचे आहेत आपल्या तालुक्यामध्ये, सगळीकडे कामांचा ओघ चांगला आहे. आणि
येणेरे भागात काय कामं झाली?
येणाऱ्या भागात त्यांनी भरपूर कामं केले, ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण, परत सभागृह वगैरे हे ते भरपूर कामं केले.
पण पवार साहेबांना सोडल्याचा त्यांना फटका बसू शकतो असं बोललं जातं, याकडे कसं पाहता?
त्याचा काही परिणाम नाही होणार. लोकसभेचा विषय वेगळा होता, हा विषय वेगळा आहे.
दादा, तुमचं नाव?
अशोक घोगरे.
घोगरे, येणेरे गावचं आहे. काय काय विकास कामं झालेत, काय प्रलंबित आहेत प्रश्न?
आमचं पूल बिल बांधला आहे विठ्ठलवाडी येणेरे, आमच्या दत्त मंदिरामध्ये फेवर ब्लॉक बसवलं आहे, बरेच अशी रस्त्याची कामं झाली.
पण लोक तर म्हणतायत परिवर्तनाचं वारं.
नाही, असं काय नाही, ते एक समज आहे, बाकी काय नाही.
समज आहे.
हां,
मग येणेरेमध्ये किती प्रमाणामध्ये जे ग्रामस्थ आहे त्यांचा कल कोणत्या पक्षाच्या बाजूने दिसून येतो, महाविकास आघाडी की महायुती?
80% महायुती.
80% महायुती. त्याचं कारण?
कारण हे विकास आहे सगळा आणि सगळं आमचं जवळचं रिलेशन आहे, बाकी काय नाही.
माझ्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहे. दादा नमस्कार, नाव काय?
विश्वास गोगरे.
विश्वास घोगरे.
हे भाचेच आहेत.
भाचेच आहेत तुमचे.
हां.
काय कामं झाले, काय प्रश्न प्रलंबित आहेत?
ह्या गावामध्ये बेनके कुटुंबांनी एवढी जी कामं केलीत ना, आजपर्यंत कोणीच कामं केली नाही एवढी. त्याच्यामुळं बेनके कुटुंबाचं तिथं वर्चस्व आहे आणि इथं बेनके कुटुंबाच्या सामान्य जनता सगळी त्यांच्या पाठीमागे आहेत. या गावामध्ये अतुल शेठ बेनकेंनी 5 वर्षामध्ये जवळजवळ 6.5 कोटीची कामं केल्यात. बाकीच्यांनी काही कोणी दिसत नाही, तुम्ही कोणाला विचारा, बाईट घ्या, पण इथं अजिबात नाही. बेनके कुटुंब सोडून कोणीच कामं केली नाही इथं.
पण विरोधकांकडून असा आरोप होतो की 5 वर्ष जेवढी कामं होणं गरजेचं आहे तेवढी झाली नाही.
झाली ना तेवढी कामं. प्रत्येक गावाला न्याय द्या. 3,300 कोटी म्हणजे जोक नाही आहे. पहिल्यांदा आत्तापर्यंत कोणी एवढे 5 वर्षात फंड आला आणि एवढा फंड दिला आहे, मग अजून काय?
मग जुन्नर तालुक्याची जी जनता आहे त्यांचं जे मतदान आहे ते कोणाच्या पारड्यात पडणार?
अतुल शेठ बेनके साहेबांच्या पार्ट्यात 100% बाहेर.
पण पक्षफुटीचा काही परिणाम होऊ शकतो असं बोललं जातं.
काही नाही, काही नाही, काही नाही. इथं विषय असा आहे का पवार साहेबांचं सगळ्यांचं प्रेम आहे, परंतु इथं तालुक्यामध्ये काम करणारा अतुल शेठ बेनकेच काम करतात, दुसरं कोणी नाही. प्रत्येक तळागाळात लोकांची कामं केलेली आहेत साहेबांनी.
महायुतीचे जे घटक आहेत म्हणजे शिंदेंची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष, भाजपा जुन्नर तालुक्यामध्ये आशाताई उभे आहेत, बंडखोरी केली आहे, शरददादांनी बंडखोरी केली आहे, त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज माघारीचा दिवस आहे, 3 वाजेपर्यंतची मुदत आहे. जर यांनी माघारी घेतली नाही तर याचा फटका अतुल शेट यांना बसू शकतो का?
अतुल शेठला कुठलाही फटका बसणार नाही. महायुतीचे सगळे घटक सगळे अतुल शेठ बेनकेचं काम करणार आहे,
पण जर तसं नाही झालं तर?
होणार 100% काम करणार अतुल शेठ बेनके साहेबांचं 100% काम करणार.
आजपर्यंत तुम्ही अनेक विधानसभा पाहिलेल्या असतील, कोणत्या आमदाराचं काम तुम्हाला जास्त भावलं किंवा उजवं वाटलं?
इथून मागे वल्लभ शेठ बेनके साहेबांची कामं आणि आता अतुल शेठ बेनके साहेबांची कामं या गावामध्ये जवळजवळ त्यांचीच कामं आहे जवळजवळ. ठीक आहे, थोडीफार विरोधकांची 10-20% असणारच आहे, पण जास्त करून अतुल शेठ बेनके साहेबांची कामं जास्त आहे त्याच्यामध्ये.
तुमच्या गावात काय काय विकास कामं झालेत, काय नाही राहिलेले आहेत?
आता मग सगळे रस्त्याची बिस्त्याची सगळी कामं तर चालू झालेली आहेत.
आमदार कोण व्हावं वाटतं?
अतुल बेनके.
अतुल बेनकेच का? बाकीचे पण आता आहेत निवडणुकीच्या रिंगणात.
नाही, ते बी आहेत, पण म्हणजे आता माणूस ज्याचं सहकार्य त्याच सांगणार का नाही, खरं बोलायला काय हरकत आहे.
हा, बेनकेंचं काय सहकार्य राहिलंय?
अहो, सहकार्य राहिलेले नाही, ते आमचे नातेवाईक बी आहेत.
काय नातं लागतं?
आमचं पण आता नारायण नारायण भोर माहिती आहे का तुम्हाला? नारायण दादा भोर, ते आमचा मामाचा मुलगा आहे.
हा हा हा
माझ्या मामाचं गाव आहे ते.
हा का?
हा.
मग या निवडणुकीत कोणाला निवडून देणार?
अतुल बेनकेंना.
अतुल बेनकेंनाच. आमदारकीची निवडणूक आहे, कोणाला आमदार करावं वाटेल?
हा, बरोबर आहे. अहो, बेनकेच व्हायला पाहिजे.
बेनके. काय त्याचं कारण काय?
आमचे हा आमची दत्त मंदिरची कामं, मी पुजारी आहे उत्तम धोंडीबा घोगरे म्हणून.
हम्म, हम्म,
सगळे आम्ही पहिल्यापासूनच त्यांच्या गई, म्हणजे ही गावची कामं सगळी तेच.
हम्म.
आणि आता गावही बी एकच झालेलं आहे म्हणल्यावर सगळी इकडेच मतं फुटणार आहेत असं एक.
आतापर्यंत काय काय विकास कामं झालीत गावातले, काय बाकी आहेत?
अहो, फुलाची ही शेतीची, तुम्ही आंबा उत्पादन हे सगळ्यांना पैसे भेटलेले आहेत.
हा.
अख्ख्या गावालाच भेटले, मलाच काय पण सगळ्या गावाला भेटलेले आहेत.
पण आता त्यांच्या समोर तगडे उमेदवार आहेत, सत्यशील शेरकर, शरद सोनवणे, आशाताई आहेत, देवराम लांडे.
अहो, त्यांनी काही कामं केलेत, पण आता हा आमचा घरचा माणूस आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला कुठे घोगरे मामाच आहेत आम्ही त्याचं.
हा, हा. पवार साहेबांचा हा का?
मी तर आज आहे बँकांचा. हा, <laughs> या परत येजूचा त्यांचा हा सगळ्यांनाच पावलेला आहे.
पवार साहेबांचं राजकारण जवळून पाहिलं असेल.
मग पवार साहेबही बी आमच्या का आलेले आहेत.
हा, मग आता पवार साहेबांची राष्ट्रवादी फुटलेली आहे, एक दादांची आणि एक पवार साहेबांची.
आता यांची विती म्हणल्यावर इकडंच आहे आम्ही.
हा का?
हा, मग कुठं जाणार हो?
बरं, लढत चांगली राहिलो.
कशी लढत कशी राहील? चांगले राहील.
हा, यांच्याविषयी तरी चांगली राहील, कारण आता एवढे सांगतात हे काही खोटं नाही.
म्हणजे जशी नेहमी असते तशी चांगले राहील.
एवढी कामं लाखाची किती आता मला नसतील सांगता येते. हे हे पूल बिल, ह्या केट्या बिट्या सगळ्या त्यांच्याच हातच्या आहेत.
हा का?
हा,
आज आले होते गावात, काय शब्द काय दिलाय का, काय आश्वासन काय म्हणले?
आश्वासन दिलं ना, अजूनही काय लागेल नाही ते कामं करणारच आहेत. पण आश्वासन कालपर्यंत ह्या चौकाचं बी मोठं काम होणार आहे 20 लाखाचं.
बरं, एकंदरीत हां हां
पहिले 10 दिले ते नुसते लोक म्हणले एवढ्यात नाही व्हायचं, लगेच म्हणले लगेच टाकलं.
निधी टाकतो.
हा, टाकतो ना, टाकलाय बी.
येणेरेकर ग्रामस्थांचा कल कोणाच्या बाजून दिसून येतो?
अहो, बँकेच्याच बाजूने आहे बाबा.
हा का?
हा हा, हाय हाय.
बरं, ते एक शेवटचा प्रश्न विचारतो फक्त. याच्या आधीच्या लय निवडणुका तुम्ही पाहिलेल्या असतील, जे आमदार होऊन गेले त्याच्यातला उजवा आमदार कोण वाटतो?
हा, पाहिलं बरोबर.
कोणत्या आमदाराचं काम उजवं वाटतं?
हो, तसा शरद सोनवणे बी काही वेगळा नव्हता, पण ते निसे आश्वासन देऊन काय काय ह्या पुलाचं काम अजितदादांनी केलेलं आहे, मोठ्या पुलाचं काम. हे हा, मग जोड केवढा पूल झालेला आहे तुम्ही पाहिलं असेल.
विठ्ठलवाडी आणि येणारला जोडणारा. हम्म, हम्म.
म्हणजे असं करून एकदम एक नंबर आहे ते काय.
आता राज्यामध्ये पवार साहेबांच्या विचारांचं सरकार पाहिजे का फडणवीस शिंदेच्या विचारांचं सरकार पाहिजे?
हा, पवारांचं कसं ऐकन सरकार. आता फडणीस कोणी, मला काय एवढं रोजचे ते हे पाहिले तरी एवढा
अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्र येऊन त्यांनी महायुती स्थापन केली.
बरोबर. आता हे किती केलं तरी हे ज्येष्ठ नागरिक आहे, मी बी सभासद आहे त्याच्यात,
हम्म,
म्हणजे कमिटीमध्ये सगळ्यांना अगदी पैसे बिशे 3-3 हजार रुपये बी, त्याच्या आधी बी 2-2 हजार दर याला येतातच बँकेत इथं आमच्या.
हम्म. हा हा हा. हम्म, हम्म.
सगळं चांगलं चाललेलं आहे. काय म्हणजे एवढं हे नाही, पण आता कोणत्या ह्याच्यातला कोणचा ह्याच्यात आहे हे मला सांगता येत नाही.
हा हा.
म्हणून नाही तर तुम्ही म्हणशाल असं आहे बोलत तसं आहे, म्हणजे आपल्याला बोलायची जास्त
आणखी काय? नाही नाही, चालायचंच नाही. तुम्ही तुमचं खरं मत इथं मांडण्याचा प्रयत्न केला.
बँकेत साहेब आम्ही पकडणार
बेनके साहेब. हा, काका नाव काय?
रामकृष्ण आहे पांडुरंगा माऊली, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी.
आमदार कोण वाटत?
आमदार आपले अतुलचे बेनके आत्ता गेले.
हा.
रामकृष्ण आहे.
रामकृष्ण त्यांना एवढं बोलायचं.
आम्ही तुम्हाला मत देतो, पण आम्हाला थोडी मदत करा गरीबाला, एवढी विनंती.
ह्या विधानसभेमध्ये आहे ना साहेबांचा नंबर लागन, कारण 4 जण उभे असल्यामुळं आणि कामं असल्यामुळे यांचं काम 100% होईल, काळजी नका.
पण साहेब कोणते?
अतुल शेठ,
अतुल शेठ. अतुल शेठच निवडून येतील, त्याचं कारण काय?
कारण कामं महत्त्वाची, कामं महत्त्वाची त्यांनी भरपूर केलेली आहेत आणि इथून पुढे पण करतील.
येणारच्या भागात काय कामं झाली आहेत, काय प्रलंबित आहेत, काय वाटतं?
नाही नाही, चालू आहे कामं आणि पुढं पण त्यांनी काही कामं दिलेली आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही काही.
पण त्यांच्यासमोर जे उमेदवार आहेत ते सुद्धा तगडे आहेत, त्यांचे प्रचार दौरे सुरू आहेत.
उमेदवार आहेत तगडे, बरोबर आहे, पण तुमच्या कामावर नियोजन राहणार सर. तुम्ही किती सोय हे केले याच्यावर नियोजन राहणार आहे, बाकी नाही काही.
पण बाकीचे म्हणतात की 5 वर्षात अतुल बेनके यांनी विकास केला नाही, तर याच्याकडे कसं?
आता विकास केला नाही, कामं कुठून झाली मग? आपोआप झाली का? असं पण आहे ना.
आदिवासी भागातील जो पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यात आमदार यशस्वी झालेत का, की काय वाटतं?
हा यशस्वी झाले ना, अजून त्यांचे शब्द पण आहे का काय असं ते पाठपुरवठा करून नियोजन करू त्याचं पण.
पक्षफुटी झालेली आहे राष्ट्रवादीची, तर याच्याकडे कसं पाहता, त्याचा फटका बसू शकतो?
आता पक्ष पुठे झाली त्यावेळेस लोकांचं नियोजन काय होतं, पहिले बाबा कोल्हे होते, कोल्हे नंतर पहिले दादाला त्याला गावातून आपला सपोर्ट होता दादाला नंतर, त्याच्यामुळे या टायमाला काम घडल्याचंच होईल असे.
शरद मारुती घोगरे.
राहायला कुठे?
राहायला मुक्काम पोस्ट विठ्ठलवाडी, तालुका येणेरे, आपला तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
काय विकास कामं झालीत, काय प्रश्न प्रलंबित आहेत?
आमच्या गावामध्ये रोडची कामं झाली, त्यानंतर स्मशानभूमीची कामं झाली, मंदिराकरता कामं झाली. बेनके घराण्याचा जो गेली 40-50 वर्षाचा जो अनुभव आहे या गावाला चांगल्या प्रकारे आलेला आहे. स्वर्गीय वल्लभसाहेब बेनके साहेब यांची कामाची हातोटी होती आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून श्री अतुलदादा बेनके हे सुद्धा त्यांचीच कामाची पोचपावती देत आहेत, कारण ते कामाचं नियोजन करतात आणि ते त्यांना नक्की वाटतं ते काम ते करून दाखवतात. अशा प्रकारचे हे नवं नेतृत्व आहे जे तालुक्याला हवंहवंसं वाटणारं आहे आणि एक शिकलेला सुसंस्कृत सभ्यता जपणारा, कुठलाही आक्रस्ताळेपणा न करणारा असा हा उमेदवार आज जुन्नर तालुक्याला लाभत आहे. जरी राष्ट्रवादीची दोन गट तयार झाली तरी विचारधारा एकच आहे. एक मतभेदामुळं तो समजा भाग झाला असेल, परंतु अजितदादांना त्यांची साथ देणं हे अतिशय योग्य आहे आणि त्या पद्धतीनं त्यांचं नियोजन आहे. आणि या जुन्नर तालुक्याकरता आत्तापर्यंत निधी आणण्याचं काम त्यांनी इतकं जोरदार केलेलं आहे आणि त्यातनं या जुन्नर तालुका विकास झाल्याशिवाय राहणार नाही हे तितकंच खरं आहे. त्यामुळं जी जनता आहे, जनता काम पाहते, माणूस पाहतं, भावनिकच्या लाटेवरती स्वार न होता सर्व सामाजिकदृष्ट्या भान ठेवून मतदारांनी मतदान केलं. या मतदानामध्ये अतुलदादा बेनके यांची सरशी होणार आहे आणि तेच विजयी होतील याची माझ्यासारख्या एका ज्येष्ठ नागरिक म्हटलं तरी चालेल, परंतु राजकीयदृष्ट्या आत्तापर्यंत झालेला जो उहापोह आहे याचा विचार करता त्यांचा विजय हा नक्की आहे हे मी खात्रीशीर सांगू शकतो.
पण बाकीचे जे उमेदवार आहेत ते असं म्हणतात की अतुल बेनके यांनी या 5 वर्षात विकास कामं केले नाही, त्यांनी फक्त हे 5 वर्ष घालवलेले आहेत, तर मग याच्याकडे कसं पाहता?
कोणताही आमदार जरी मिळाला तरी त्यांना अवधी कमी मिळाला, कारण कोरोनाचा कालावधी होता, त्यामध्ये जो 2 ते 2.5 वर्ष त्यांचे गेलेले आहेत आणि त्यानंतर स्टेबल होताना माणसाला वेळ लागतो. आपण स्वतःसुद्धा एखादं काम जर घेत असेल, त्या जर अडचणी निर्माण झाल्या किंवा काही कुटुंबामध्ये अर्थव्यवस्था बिघडली किंवा एक आपण त्याला म्हणतो घडी बिघडली तर ते नीट व्हायला वेळ लागतो. त्याचप्रमाणे त्यांचा कालावधी गेला, त्यामुळे असा गैरसमज कोणीही करून घेऊ नये. याच्या आधी जे आमदार झाले त्यांनाही 5 वर्षाचा कालावधी जो मिळाला त्यात त्यांनासुद्धा जी कामं त्यांनी केली तीसुद्धा अपूर्णच राहिली.
ही एक प्रक्रिया असते राजकीय आणि या राजकीय प्रक्रियेतनं हे आमदार साहेब त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, न्याय देतील आणि हमखास ते यशस्वी होतील आणि हमखास ते कामं करून दाखवतील, काही करून दाखवलेली पण आहेत.
करूयात. काय वाटतं, कोण निवडून येईल या विधानसभेच्या निवडणुकीत?
अतुलदादा बेनके.
अतुल बेनकेच का?
कारण त्यांनी आमच्या गावासाठी, विठ्ठलवाडी गावासाठी जवळजवळ 44 लाखाची कामं दिलेली आहेत आणि रस्त्यांची कामं बऱ्यापैकी दिलेली आहेत. त्या पुलाचं काम केलेलं आहे, शाळेचं काम केलेलं आहे. या सर्वांमध्ये नामदार अतुलदादा बेनके साहेबांचाच हात आहे.
पण याच्या आधीच्या निवडणुकांमध्ये शरद पवार साहेब त्यांच्यासोबत होते, आता ते अजितदादांबरोबर आहे, पवार साहेबांची साथ नाहीये, तर मग याच्याकडे कसं पाहतात? जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा काही प्रमाणात जो कल आहे तो पवार साहेबांच्या बाजूने दिसून येतो, तर मग याच्या आधी फटका बसू शकत नाही का त्यांना?
परंतु श्रेय हे आमच्या बेनके साहेबांनाच जाणार आहे, कारण की त्यावेळेस देखील बेनके साहेबच आमदार होते, त्यांनी कामं दिलेले आहेत, त्यांच्याकडे तो दृष्टिकोन जाणार आहे, अशा पद्धतीने होईल.
पण महायुतीमध्ये बंडखोरी झालेली आहे. जे माजी आमदार आहेत शरद सोनवणे त्यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे, आशाताईंनी उमेदवारी दाखल केलेली आहे, मग याचा फटका महायुतीचे उमेदवार अतुल बेनके यांना बसू शकतो, याच्याकडे कसं पाहता?
नाही, हे नाही सांगता येणार काय.
बरं, हे सांगता येणार नाही. जनता ही भावनिकतेच्या लाटेकडे जाईल की विकासाच्या मुद्द्यांच्या आधारावरती उमेदवाराला निवडून देतील?
विकासाच्या आधारावर जाईल.
येणेरे विठ्ठलवाडीच्या तरुणांचा कल कोणत्या उमेदवाराच्या बाजूने दिसून येतो?
100% अतुलदादा बेनके.
काका नमस्कार, नाव काय?
भरत डोले.
इकडे गावामध्ये काय विकास कामं झाली आहेत, काय प्रश्न प्रलंबित आहेत?
तशी विकास कामं बऱ्याच प्रमाणामध्ये झालेली आहेत. काही राहिलेली असतील ते येणारा म्हणजे जो कोण विनर होईल तो नक्कीच करेल.
आता जुन्नर तालुक्यामध्ये अतुल बेनके, सत्यशील शेरकर, आशाताई बुचके, शरददादा सोनवणे, देवराम लांडे एवढे सारे उमेदवार आहेत, तर याच्यातील कोण आमदार व्हावं काय वाटतं?
जो म्हणजे ज्याची सत्ता येऊ शकते अशाने आमदार झालं तर तो विकास जरा जास्त प्रमाणामध्ये होईल.
तुमच्या गावामध्ये कोणी विकास कामं केले आहेत, म्हणजे याच्या आधीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय, नाही केलाय, काय प्रश्न प्रलंबित आहे, असं काय सांगू शकाल?
नाही, म्हणजे बऱ्यापैकी विकास झालेला आहे. म्हणजे आता सध्या म्हणजे सत्ताधारी जो आमदार आहेत त्यांनी बऱ्यापैकी विकास केलेला आहे.
काका नाव काय?
भवन भाऊसाहेब ढोले.
बऱ्याच विधानसभेच्या निवडणुका पाहिल्या असतील.
हा, बरेच पाहिलं.
कोणता आमदार उजवा वाटतो?
आता काय आहे, जे येतील त्याचा इच्छुक वाटतो ना.
नाही, उजवं काम कोणाचं वाटतं? काम तर सगळ्यांनीच केलंय.
अतुल बेनके.
अतुल बेनकेच का?
हा.
त्याच कारण?
त्याचं कारण म्हणजे कामं केलं त्यांनी.
विठ्ठलवाडीकरांचा कल कोणाच्या बाजूने दिसून येतो?
विठ्ठलवाडी आता अतुल बेनकेच्याच बाजूने आहे.
अतुल बेनके.
हा.
करूयात. काय विकास कामं झाली आहेत गावची, काय प्रश्न प्रलंबित?
ह्या येणाऱ्या गावामध्ये फक्त वल्लभ शेठ बेनकेंपासून तर अतुल शेठ बेनकेंपर्यंत तेवढाच विकास दिसतोय. आता जे उमेदवार बाकीचे उभे आहेत त्यांचा विकासच दिसत नाही. अतुल शेठ बेनकेंचा विकास या गावात 80% विकास वैयक्तिक एकट्या आमदारांचा आहे.
काय वातावरण आहे येणेरेमध्ये? कोणत्या उमेदवाराच्या बाजूने कल दिसतो जनतेचा?
अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनकेच का? कारण काय?
कामं आमच्या गावात विकास कार्य भरपूर झाले.
इतरही काही उमेदवार येत असतील भेटीगाठी घेण्यासाठी, म्हणजे सत्यशील दादा असतील, ते महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, शरद दादा असतील, ते अपक्ष उभे राहिलेले, देवराम लांडे आहेत, आशाताई बुचके, तर यांच्याकडे कसं पाहता?
त्यांच्या काही चांगल्या दृष्टिकोनाने पाहतो, पण कामं जो करणारा माणूस आहे ते अतुल शेठच.
पण पवार साहेब आता सोबत नाही त्यांच्या, त्याचा फटका बसेल का?
नाही.